शिंगेवाडीत पुरातून 25 नागरिकांची सुटका. सोलापूर जिल्हा माढा तालुक्यातील शिंगेवाडी गावात आलेल्या पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची KDRF Kolhapur पथक व वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी धाडसी कारवाई करत सुखरूप सुटका केली. ही कारवाई आज सायंकाळी 5 वाजता करण्यात आली. या मोहिमेत एकूण 25 नागरिकांची सुरक्षित सुटका करण्यात आली. यामध्ये द्रौपदी लक्ष्मण शिंदे, वय वर्षे 64, या लकव्याने ग्रस्त महिलेलाही सुरक्षितपणे स्थलांतरित करण्यात आले. स्थानिक प्रशासन, बचाव पथक व नागरिकांच्या सहकार्याने शिंगेवाडीतील सर्व अडकलेल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले असून परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.